इंग्रजीत एक म्हण आहे, it's not done until it's done. सूत्र कितीही सांगत असलं की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार, तरी ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील की नाही याची कोणीही खात्री देऊ शकत नाही. भाजप मुख्यमंत्री पदासारख्या महत्त्वाच्या पदाबाबत देखील आश्चर्यकारक निर्णय घेऊ शकतं हे मध्य प्रदेश आणि राजस्थानाच्या उदाहरणावरून दिसून येतं. त्यामुळेच it's not done until it's done असं म्हणावं लागतं. पण भाजप देवेंद्र फडणवीसांचं नाव जाहीर करायला एवढा उशीर का करतंय? नक्की देवेंद्र फडणवीसच भाजपचे मुख्यमंत्री असतील की केंद्रीय नेतृत्वाच्या मनात अजून कोणाचं नाव आहे? पाहूयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. विधानसभा निकालाच्या 10 दिवस उलटून गेल्यानंतरही भाजप नेतृत्वाने अजूनही मुख्यमंत्री कोण असेल याबद्दलचा निर्णय जाहीर केलेला नाही. त्यातीलच सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्रीय भाजप नेतृत्वाने त्यांच्यासाठी इतर पदाचा देखील विचार केलेला असू शकतो. मध्य प्रदेशमध्ये 20 वर्षांच्या सत्तेनंतरही भाजपला प्रचंड बहुमत मिळवून देणाऱ्या शिवराज सिंग चौहान यांना केंद्रीय नेतृत्वाने मुख्यमंत्री न करता त्यांना केंद्रात कृषी मंत्री पदासारखी महत्त्वाची जबाबदारी दिली. त्याचप्रमाणे फडणवीस यांनी देखील केंद्रात महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते अशी एक शक्यता बोलून दाखवली जाते. त्यातही फडणवीस यांचं नाव भाजपच्या अध्यक्षपदाच्या रेसमध्ये देखील सर्वात पुढे आहे. JP Nadda जे सध्या भाजपचे अध्यक्ष आहेत, पण त्यांचा कार्यकाळ कधीच संपलेला असून त्यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. देशभरात सध्या भाजपची सदस्यता मोहीम चालू आहे. ती मोहीम पार पडल्यानंतर देशभरात स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका पार पडतील. त्यानंतर भाजपच्या अध्यक्षपदाची निवडणूक होईल आणि याचसाठी भाजप आणि संघाची पहिली पसंत हे devendra fadnavis असल्याचं बोललं जातंय. 2014, 2019 आणि 2024च्या लोकसभा तसंच 2014, 19 आणि 24च्या विधानसभा निवडणुका या devendra fadnavis यांच्या नेतृत्वात लढवल्या गेल्या. यामध्ये 2024च्या लोकसभा सोडल्या तर इतर सर्व निवडणुकांमध्ये भाजपला घवघवीत यश मिळालेलं आहे. यातून devendra fadnavis यांनी त्यांचे संघटनात्मक कौशल्य दाखवून दिलंय. devendra fadnavis हे 2020 साली पार पडलेल्या बिहार विधानसभा आणि 2021च्या गोवा विधानसभा निवडणुकाचे देखील प्रभारी होते. दोन्ही ठिकाणी भाजप पराभूत होईल अशी स्थिती असताना फडणवीस यांनी निवडणूक व्यवस्थापन कौशल्य दाखवून भाजपला विजयी केलं. यावरून त्यांच्या निवडणूक व्यवस्थापन आणि संघटन बांधणी करण्याची ताकद दिसून येते आणि भाजपला सध्या अशाच अध्यक्षांची गरज आहे. याचं कारण म्हणजे 2029 पर्यंत देशात मतदारसंघांची पुनर्रचना होऊ शकते, महिला आरक्षण लागू केले जाऊ शकते, वन नेशन वन इलेक्शन देखील अस्तित्वात येऊ शकते. या सगळ्या बदलांना सामोरे जाण्यासाठी devendra fadnavis यांच्यासारखे मजबूत नेतृत्व भाजपच्या अध्यक्षपदी असण्याची गरज पक्षाला जाणवू शकते. त्यामुळे फडणवीस त्यांच्यासाठी भाजप अध्यक्षपदाची खुर्ची रिकामी होणार असल्याने त्यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपासून दूर ठेवलं जाईल असं बोललं जातंय. फडणवीस यांचं नाव जाहीर करायला वेळ लागतोय यामागे दुसरं देखील एक कारण असू शकतं, ते म्हणजे त्यांची जात.
फडणवीस हे ब्राह्मण समाजातून येतात, पण राज्यात ब्राह्मण समाजाची संख्या अतिशय कमी आहे. त्यामुळे भाजप ओबीसी किंवा मराठा या संख्येने मोठ्या आणि राजकारणात देखील प्रभावी असलेल्या समाजातील चेहरा मुख्यमंत्री पदासाठी देऊ शकते. अर्थात 2014 साली भाजपने महाराष्ट्रात devendra fadnavis आणि हरियाणामध्ये मनोहरलाल खट्टर आणि झारखंडमध्ये रघुनाथ दास यांच्या रूपाने नॉन डॉमिनंट समाजातील चेहरा देण्याचा प्रयोग केला होता. हरियाणा आणि झारखंडमध्ये तो प्रयोग फसला आणि पक्षाला त्यांच्या रणनीतीमध्ये बदल करावा लागला. पुढे हरियाणात भाजपने ओबीसी चेहरा दिला तर झारखंडमध्ये आदिवासी. झारखंडमध्ये भाजपला यश मिळालं नसलं तरी हरियाणात मात्र भाजपने सलग तिसऱ्यांदा सत्ता स्थापन केलेली आहे. अशाच पद्धतीने भाजप महाराष्ट्रात देखील चेहरा बदल करून ओबीसी किंवा मराठा या डॉमिनंट समाजातील चेहरा पुढे करू शकतात. पण ते करताना भाजपला फडणवीसांना नाराज करून चालणार नाहीये, तर मनोहरलाल खट्टर यांच्याप्रमाणे त्यांना पूर्ण सन्मान देऊन इतर ठिकाणी संधी द्यावी लागणार आहे. आणि म्हणूनच भाजपला मुख्यमंत्री पदाचा जाहीर करायला उशीर होत असल्याचं बोललं जात आहे. devendra fadnavis यांचा अजूनही मुख्यमंत्री पदासाठी चेहरा जाहीर न होण्यामागे तिसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. राज्यात येणाऱ्या काळात जवळपास 25 जिल्हा परिषदा, सर्वच्या सर्व महापालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. यामध्ये मुंबई महापालिकेचा देखील समावेश आहे. गेली 40 वर्ष मुंबई महापालिकेत शिवसेनेचं आणि त्यातही ठाकरे परिवाराचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. पण शिवसेनेतील फुटीनंतर त्यांची ताकद कमी झाली आहे. विधानसभा निवडणुकीत देखील ठाकरे गट बॅकफूटवर गेलाय. आता त्यांना आशा आहे ती मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडूनच, कारण मुंबई महापालिका हरली तर ठाकरे गटाची आर्थिक रसद ही पूर्णपणे संपुष्टात येईल. अशावेळी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होत असताना मुख्यमंत्रीपदी एक शिवसैनिक असेल तर महायुतीला मुंबई महापालिका ताब्यात घेणं सोपं ठरेल असं बोललं जातंय. आणि त्यामुळे devendra fadnavis यांच्याऐवजी eknath Shinde मुख्यमंत्री असतील असाही एक सूर उमटतो. यामध्ये भाजपचा देखील फायदा आहे, कारण मुंबई महापालिकेतील सत्ता गेली तर उद्धव ठाकरे संपण्याची शक्यता आहे आणि तसं होणार असेल तर तात्पुरत्या स्वरूपात का होईना मुख्यमंत्री पदाचा त्याग करण्याबाबत भाजपमध्ये विचार सुरू असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय devendra fadnavis हे आत्ता मुख्यमंत्री झाले तर ते 2029 नंतर पंतप्रधान पदाच्या शर्यतीत येतात, कारण त्यानंतर त्यांचा प्रशासकीय अनुभव जवळपास 13 वर्षांचा असेल. कारण नरेंद्र मोदी यांनी देखील अशाच पद्धतीने 3 टर्म मुख्यमंत्री राहिल्यानंतर त्यांची पंतप्रधान पदासाठीची पावले उचलायला सुरुवात केली होती. त्यामुळे फडणवीसांना आत्ता मुख्यमंत्री केलं तर ते येणाऱ्या काळात नरेंद्र मोदी, Amit Shah, योगी आदित्यनाथ अशा नेत्यांना चॅलेंज करू शकतात. त्यामुळे सध्या त्यांना महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्याचं मुख्यमंत्रीपद न देणं हे केंद्रीय नेतृत्वाच्या देखील फायद्याचं ठरू शकतं. आणि म्हणूनच निकाल लागून सुद्धा 10 दिवस उलटून गेल्यावर भाजपने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केलेला नाहीये.
4 डिसेंबर म्हणजेच उद्या याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यासाठी भाजपने पर्यवेक्षक देखील जाहीर केलेत. पण ते फडणवीसांचं नाव जाहीर करतात की राजस्थान आणि मध्य प्रदेशप्रमाणे कोणत्याही इतर भाजपा आमदाराची लॉटरी लागते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या शक्यतांबद्दल काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कमेंट्समध्ये सांगा आणि असाच प्रकारचा कॉन्टेंट नियमित पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका द पॉलिटिक्सला. धन्यवाद.